कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी शेतीमंत्रीच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे आणि सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे की जूनच्या 15 तारखेनंतर किती वाढणार आता सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की जूनच्या 15 तारखेनंतर किती वाढणार आता सोयाबीनचा बाजारभाव. आता इथं प्रश्न उद्भवतो की हा जो प्रश्न आहे तो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात सध्याच्या कंडिशनला का उद्भवला, तर याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सामान्य कास्तकार बांधवांकडे सध्याच्या कंडिशनला उरलं सुरलं सोयाबीन आहे आणि हे जे उरलं सुरलं सोयाबीन आहे ते 15 जून नंतर विक्रीसाठी आणणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काही प्रमाणात त्यांच्या मनात या ठिकाणी इच्छा निर्माण झाली, त्यांना अपेक्षा वाटते की 15 जून नंतर सोयाबीनचे बाजारभाव वाढतील आणि याच्यामुळे त्यांनी प्रश्न विचारलाय की जूनच्या 15 तारखेनंतर आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आता आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण मला कळत नाही की आपण चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. यामुळे चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी मिळत राहतो व्हिडिओ हा सतत. तर माझ्या कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे आणि सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे की जूनच्या 15 तारखेनंतर किती वाढणार आता सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा आपल्याला जूनच्या 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसेल आणि जो परिणाम असणारे याच्यामुळे 15 जून नंतर किती वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे.
सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो $10.50 प्रति बुशेलच्या जवळपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जागतिक बाजारामध्ये अमेरिकेत सोयाबीनची पेरणी कमी होईल अशी अपेक्षा होती, परंतु आता अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता संपली. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे दर वाढतील अशी शक्यता अजिबात नसल्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारातून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे दर वाढताना दिसण्यासाठी कोणतीही अनुकूल घडामोड या ठिकाणी घडताना दिसणार नाही. दुसरीकडे मित्रांनो लक्षात घ्या, जे काही घडणार आहे ते देशांतर्गत बाजारामध्ये, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये उरलं सुरलं सोयाबीन मोठ्या प्रमाणात विक्रीस येत आहे. याच्यामुळे सोयाबीनचा पुरवठा वाढला आहे, परंतु आपल्याला सोयाबीन पेरण्यासाठी बीज म्हणून खुल्या बियाणाची मागणी वाढली, याच्यामुळे सोयाबीनची मागणी वाढताना दिसली. याच्यामुळे आपण जर बघितलं तर सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये संतुलन दिसत आहे, गॅप अजिबात नाही. आणि 15 जून नंतर एकीकडे सोयाबीनची मागणी घटेल तर दुसरीकडे पुरवठा पण घटेल. याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात जूनच्या 15 तारखेनंतर जास्त बदल संभवत नाही आणि सोयाबीनची दर पातळी ही जास्तीत जास्त 50 ते 100 रुपयाने वाढू किंवा घटू शकते. याच्यामुळे जूनच्या 15 तारखेनंतर सोयाबीनचा दर 4000 ते 4300च्या दरम्यान राहण्याची दाट शक्यता असल्यामुळे जर विक्रीचा विचार करत असाल तर भविष्यात काही सोयाबीनचा भाव जास्त वाढणार नाही. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव 4300च्या आसपास आपणास मिळाला की इथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आणि जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास या ठिकाणी 100% मिळू शकेल. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे दर कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आपण लाईक केले, शेअर करा, सबस्क्राईब पुन्हा विसरलात चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून आपल्यासमोर नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे, बळीराजाचे व माझ्या शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून आभार.